येत्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यालगत राज्यसीमा परिसरातून बेकायदा स्थलांतर, अवैध शस्त्र तस्करी व गैरप्रकार रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक कार्यवाही करून दोन्ही राज्यांच्या समन्वयाने यंत्रणा सज्ज ठेवण्याचा निर्णय अमरावती व मध्य प्रदेशातील विविध जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त बैठकीमध्ये घेण्यात आला. मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर, छिंदवाडा, बैतूल व खंडवा हे चार जिल्हे अमरावती जिल्ह्याच्या सीमेलगत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची अमरावती जिल्हा प्रशासनासह कायदा व सुव्यवस्थेबाबत बैठकीचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवनामध्ये करण्यात आलं होतं. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, नर्मदापुरमचे पोलीस महानिरीक्षक इर्शाद वाली, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हाधिकारी नरेंद्र कुमार सूर्यवंशी, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, बैतूलचे पोलीस अधीक्षक अतिरिक्त जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे तसेच विविध विभागाचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. प्रशासनाच्या संयुक्त बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्याच्या सीमेवरून अवैध गोवंश वाहतूक, शस्त्रे, दारू विक्री, सागवान व मादक पदार्थांची तस्करी अशा विविध बाबींवर चर्चा करण्यात आली. लोकसभा निवडणूक पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी सीमावर्ती भागात होणाऱ्या अवैध वाहतूक व तस्करीवर दोन्ही राज्याच्या प्रशासनाने समन्वयाने संयुक्त कार्यवाही करण्याचे संमती दर्शविली. यासाठी जिल्ह्याच्या सीमेवरील चेकपोस्ट व सुरक्षा यंत्रणा अधिक चोख ठेवण्यासाठी दोन्ही राज्याच्या पोलीस प्रशासनाने संयुक्त अभियान राबविण्याबाबत एकमताने निर्णय झाला. मेळघाटातील वनव्याप्त परिसराच्या लगत असलेल्या भागातून अवैध शस्त्र, मादक पदार्थाची वाहतूक होण्याची शक्यता आहे. असे गैरप्रकार रोखण्यासाठी उत्पादन शुल्क व वनविभागाने समन्वय ठेवून प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्याची सूचना यावेळी देण्यात आली. दोन्ही राज्याच्या प्रशासनाने सतत संपर्क ठेवावा व आवश्यक माहितीचे वेळोवेळी आदानप्रदान करण्यावरही प्रशासनाचे एकमत झाले. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवरील आवश्यक प्रतिबंधात्मक कार्यवाही वेळेत करण्याचे तसेच यापूर्वीच्या कार्यवाहीबाबत माहिती सादर करण्याचा निर्णय यावेळी झाला. सीमेलगतच्या जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी, परिवहन अधिकारी, पोलीस, उत्पादन शुल्क अधिकारी यांची स्वतंत्र बैठक घेऊन समन्वय ठेवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी यावेळी केलं. Vidarbha news bureau, Amravati.